एवढे आंबे निघाले आहेत आणि जेवढे झाडाचे खालचे आंबे होते ते सगळे मी काढलेले आहेत. बांधकामाचे लोक असल्यामुळे ना त्यांनी भरपूर आंबे नेले, त्याच्यामुळे आंबे काय जास्त निघाले नाहीत ह्यावेळेस. आता वरती आंबे राहिलेले आहेत. आता त्यासाठी खुर्ची आणावी लागेल, म्हणजे खुर्चीवरती उभं राहून आहे ना आंबे काढता येतील. मी की नाही असे बेड खालीच आहे ना आंबे पिकायला घातलेले आहेत आणि ना वर खाली एक पोतं घातलेलं आहे आणि वरती एक पोतं घातलेलं आहे आणि असे आंबे पिकायला घातलेले आहेत. आंब्याची साईज ह्यावेळेस लहान आली आहे कारण पाणी नव्हतं, ड्रीप काढले त्याच्यामुळे आंबे जरा लहान आहेत साईजला, पण आता पिकायला लागलेले आहेत. आणि ना उष्णतेमुळे ना आंबे लगेच पिकतायत. आता उरलेले आंबे ना जागा करून आहे ना पिकायला घालते. कारलं बनवण्यासाठी मी ही कारली घेतलेली आहेत आणि ना आता की नाही ह्यातल्या आतल्या बिया काढून घेते.
ह्या कारल्यामध्ये ना ज्या निबार बिया होत्या ते मी आता काढून घेतलेल्या आहेत आणि पूर्ण कारला असं मोकळं केलेलं आहे. आता बाकीच्याही सगळ्या कारल्यांच्या ना बिया काढून घेते. कारल्यातल्या सगळ्या आतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि साईडचं सगळं काढून घेतलेलं आहे. सगळ्या कारल्यांचे आता बिया काढून झालेल्या आहेत आणि आता हे हळद आणि मीठ घेतलेले. आता हे कारल्याला लावून घेते. हळद आणि मीठ लावल्याने ना कारल्याचा कडूपणा कमी होतो, त्याच्यामुळं हे हळद आणि मीठ लावून घेते. हळदी मिठाने ना पाणी सुटतं कारल्याला आणि त्याच्यामुळं त्याचा कडवटपणा कमी होतो. सगळ्या कारल्याला ना हळद मीठ माझं लावून झालेलं आहे. आता त्याला की नाही थोडा वेळ असंच ठेवून देते, तोपर्यंत कारल्याला आहे ना पाणी सुटेल, तोपर्यंत कारल्याच्या भाजीसाठी जो मसाला आहे तो काढून घेते. आता आहे ना मी हा मसाला काढलेला आहे, तर त्याच्यामध्ये ही लिंब आहेत, नंतर कोथिंबीर आहे, हा कांदा चिरून घेतलेला आहे आणि चिंच आणि गूळ वाटीमध्ये भिजत घातलेले आहे. त्यानंतर लाल मिरच्याही भिजत घातलेल्या आहेत आणि इकडे आहे ना धोंडफुल आहे, धने आहेत, शेंगदाण्याचा मोठा कूट करायचा आहे, त्यासाठी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर लसूण आहे, दालचिनी, मिरी आणि लवंग आहे आणि हा नारळ आहे. तर आता आहे ना हा सगळा मसाला आहे ना मी भाजून घेते आणि त्यानंतर वाटून घेते. इकडे ना मी शेंगदाणे आणि नारळ भाजून घेतलेला आहे आणि इकडे हे मिरची, नंतर कांदा, धने, जिरे थोडेसे भाजून घेतलेले आहेत. कारल्याला आता पाणी सुटलेले आहे हो का. आता त्याचा कडवटपणा कमी होईल कारल्याचा. आणि आता वाटण वाटून घेते. हे लिंब आहेत आणि हे वाटण आहे ना मी थोडंसं जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंही नाही असं वाटून घेतलेलं आहे. ही कारली आहेत ना धुवून घेतलेली आहेत, त्यामुळं आता ही हळद टाकते, कारण आधी जे कारल्याला जे हळद लावली होती ती आता मी धुवून घेतलेली आहे. आणि आता ही कारल्यामध्ये ना हे असं छान असं एकजीव करून घ्यायचंय. मीठ मी ना वाटणाच टाकलेलं, त्याच्यामुळं आता मीठ टाकण्याची काही आवश्यकता नाही. आणि मी आहे ना आता हा मसाला ह्या कारल्यामध्ये भरून घेणार आहे आणि लिंबाची फोडही मी अशीच ह्या कारल्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही आहे ना लिंबाचा रसही टाकू शकता, पण मी अशी लिंबाची फोड टाकलेली आहे, कारण सालीसकट लिंबू पोटामध्ये जातं, त्याच्यामुळे मी ही लिंबाची फोड टाकलेली आहे कारल्यामध्ये. हे जे काही चिंच गुळाचं पाणी आहे ना ते मी असं वरून टाकून घेतलेलं आहे.
कारल्याच्या भाजीला आहे ना पाणी जास्त ओतायचं नाही, त्याच्यामुळे तेल थोडं जास्त ओतायला लागली आहे. तेल छान असं कडलेलं आहे. गॅस थोडा कमी केला आणि आता त्यात कारलं टाकायला लागली आहे. आणि आता हे कारले छोट्या गॅसवरती आता शिजत घातलेले आहे. 10-15 मिनटं लागतील. पाण्याचा एकही थेंब टाकलेला नाही आहे कारल्यामध्ये. मंद गॅसवरती कारला मस्त असं शिजेल. कारलं शिजायला 15 मिनटं लागतात आणि झाकून 15 मिनटात कारलं छान असं शिजतं. तर आता माझ्या भाकरी तयार झालेल्या आहेत आणि आता जेवायला वाढायला लागली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर शेअरही नक्की करा.